नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा आठ फेब्रुवारी भागामध्ये भुवनेश्वरी म्हणते, कसं आहे ना इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही आता त्यांची बाजू ऐकून घेतली, आता आमची बाजू ऐकून घ्या. आम्ही त्यांना मारलं, आम्ही त्यांचा छळ केला. तुम्ही एक काम करा, आमच्या घरी या, मग तुम्हाला कळल. आमच्या सुनबाई मास्तरीनबाई, अहो आमचं एवढं मोठं घराणं असून त्या शाळेत शिकवत्यात, पण आम्ही म्हणलं तुम्हाला आवड आहे ना, खुशाल शिकवा. तसं पाहायला गेलं तर आम्ही शिक्षणाच्या विरोधात, त्यांचं सगळं शाळेत लक्ष. तसं पाहायला गेलं तर त्यांना नोकरी करायची काही गरज नाही, जळता जळणार नाही एवढी आमची इस्टेट सूर्यवंशींची. पण कसं आहे ना साहेब, त्यांना त्यांचं घरचं पण बघायचं आहे. त्यांच्या आईवडिलांचं वय झालं, त्यांचा जो काय पगार येतो तो त्यांना द्यायचा, आमचं काही म्हणणं नाही. अधिपती म्हणतो, बघितलं का, अशा आहेत आमच्या आईसाहेब, आतापर्यंत त्यांनी सगळ्या बाबतीत सपोर्टच केला आहे मास्तरीनबाईला. इन्स्पेक्टर म्हणतात, हो, पण त्यांचं असं म्हणणं आहे ह्या मॅडमने त्यांचा छेड केला आहे. भुवनेश्वरी म्हणते, कसं आहे ना साहेब, जरा ओरडलं की आजकालच्या पोरींना वाटतं भांडलं, पण आता घर म्हणल्यावर भांड्याला भांडं लागणारच. सासू सुनेमध्ये छोट्या मोठ्या कुरबुरी व्हायच्याच की हो. काय हो अधिपती, बरोबर की नाही? अधिपती फक्त बघत राहतो. इन्स्पेक्टर एकदा भुवनेश्वरीकडे बघतात, एकदा अधिपतीकडे. हिरा अक्षराला म्हणते, काय करशील सांग ना, काय करशील? आणि हा आवाज माझ्यावर चढू नकोस हा, मला जे दिसलं ना तेच मी बोलले. अक्षरा म्हणते, हिरा गप्प राहा, गप्प राहा, आई प्लीज हिला सांग. हिरा म्हणते, का गप्प राहू मी? विद्या म्हणते, हिरू प्लीज शांत राहा, काहीच बोलू नको. अक्षरा म्हणते, बाबा का नाही ऐकलं माझं, का गेलात पोलीस स्टेशनला, का तक्रार केली? बाबा अधिपतीने हे सगळं कळाल्यानंतर काय वाटणार आहे त्यांना? बाबा म्हणतात, अगं आम्ही त्यांच्या विरुद्ध नाही केली, भुवनेश्वरी मॅडम विरुद्ध केली. ती ती बाबा त्यांना कळणारच ना, आता ते काय बोलतील, कसे रिॲक्ट होतील हे मी सांगूही शकत नाही. मला खूप भीती वाटते बाबा, एवढ्या टोकाचं पाऊल उचललं, मला एकदा सांगायला हवं होतं ना. हिरा सांगायचं ना मला, आपल्या घरातील गोष्ट होती, डायरेक्ट अशी पोलीस स्टेशनला न्यायची का? आपण अशी माणसं आहोत का? आपण सामान्य माणसं आहोत. अशा छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण पोलीस स्टेशनला जात नाही हिरा. हिरा म्हणते, ताई तुझ्यावर अन्याय होतो आणि आम्ही हातावर हात ठेवून बसायचं. अक्षरा म्हणते, अगं सांगायचं ना. बाबा म्हणतात, अक्षू तू शांत हो, एवढं काही नाही झालं. अक्षरा म्हणते, बाबा आधीच गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड झाल्या आणि आता तर अजूनच झाल्या. बाबा म्हणतात, अगं भुवनेश्वरी मॅडमने ऑलरेडी नातं तोडलं ना. ती ती बाबा ते नातं मी मानतच नाही, मला अधिपतींची काळजी वाटते, त्यांना काय वाटेल याची काळजी मला. ते नातं मला जोडायचं आणि तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करून आले, आता मी कसं जोडायचं? हिरा म्हणते, ताई जोडायचं हे तूच म्हणते ना, याचा अर्थ तुटलंच आहे. अक्षरा म्हणते, इरा आमचं नातं कधीच तुटलं नव्हतं, फक्त एक भेटीची गरज होती आणि भेटून सगळं सुरळीत झालं असतं. म्हणून म्हणत होते मला एकदा भेटू द्या, मला बोलू द्या. मी तोच प्रयत्न करत होते भेटण्याचा, तोपर्यंत तुम्ही तक्रार करून आलात. बाबा आता अधिपतींना काय वाटेल, मास्तरीबाईची फॅमिली डायरेक्ट पोलीस स्टेशनला गेली आणि माझ्या घरच्यांविरुद्ध तक्रार केली. इरा म्हणते, तुझे घरचे तुला धक्के मारून बाहेर काढलं. आता इरा खूप काही बोलत असते आणि अक्षरा तिला थांबवायचा प्रयत्न करते, पण इरा म्हणते मी बोलणार. तो नंदी बैल नुसता आईच्या बोलण्यावर नुसता मान डोलवतो. अक्षरा मोठ्याने ओरडते, इरा बास. इरा म्हणते, त्याच्यापेक्षा तो कमल काही पटीने चांगला होता. त्याने तुझ्यावर किती प्रेम केलं, तुझ्याशी लग्न करण्यासाठी त्याने काय काय नाही केलं. तुला काय पुळका आहे ग त्या अधिपतीचा, का तुला पैशांची चटक लागली आणि हाजी हाजी करायची. आता अक्षराला खूप राग येतो आणि ती इराला एकामागून एक चांगली कानाखाली लावते. मनुष्यरी आश्चर्यचकित होते की अधिपती काहीच बोलत नाही. ती विचारते, काय अधिपती, व्हायच्या की नाही कुरबुरी? अधिपती म्हणतो, कुरबुरी असं काही नाही, तेवढे पुरते व्हायच्या. आता कुठल्याही सासू सुनेत तेवढं होत नाही वय साहेब. मनुष्य म्हणते, हा आता त्यांनी तेच लावून धरलंय, त्याला काय करणार? त्यांची मतं वेगळी, आमची मतं वेगळी, त्या शिकलेल्या आता, म्हणून लगेच आम्ही त्यांना मारहाण करणार काय? हे जरा अतीच झालं नाही का अधिपती? अधिपती भुवनेश्वरीकडं फार विचित्र बघतो की भुवनेश्वरी गोड बोलून अक्षराविरुद्ध बरंच काही सांगत असते. अधिपती म्हणतो, काय तक्रार दिली त्यांनी, बघू दे की आम्हाला. आम्ही काय त्यासनी विस्तवाचे चटके दिलेत काय, की आगीवरून चालायला लावलं, की उपाशी घरात बसवलं, का भांगलायला रानात पाठवलं, की आईवडिलांकडून पैसे घेऊन यायला सांगितले? बघू द्या मास्तरीनबाईने काय कंप्लेंट दिली. अक्षरा म्हणते, काही बोलत नाही म्हणजे तोंडाचा पट्टा चालूच केला. आणि पैशाची लालची कोण आहे ना हे सगळ्यांनाच माहिती आहे. माझं तोंड नको उघडू, पैशासाठी तू बहिणीला विकायला निघाली होतीस. आता अक्षरा इराला खूप काय बोलते. इरा म्हणते, ताई तू मला मारून गप्प करशील, पण तुला एवढा काय पुळका आहे गं त्या नेमळट अधिपतीचा? अक्षरा म्हणते, नेमळट नाही येत ते, तुला मराठीत सांगितलेलं कळत नाही की इरा? तोंडाला येईल ते बोलू नकोस. इरा म्हणते, काय चुकीचं बोलले गं मी, नेमळटच आहे. अक्षरा म्हणते, बास, अधिपतींबद्दल एक शब्दही ऐकून घेणार नाही. मला त्यांचा पुळका आलेला नाही आहे, माझं प्रेम आहे त्यांच्यावर. आमचं बाळ माझ्या पोटात वाढतंय, मला संसार करायचा आहे त्यांच्याबरोबर. आणि अधिपती माझा नवरा आहे, ह्या घरचा जावई आहे. अशा भाषेत त्यांच्याबद्दल बोललेलं मला अजिबात आवडणार नाही. ज्याची अक्कल नाही ना त्याबद्दल बोलत जाऊ नकोस तू. हिरा आता रडायला लागते आणि म्हणते, बघितलं आई, ताई कशी बोलते, आपण हिच्यासाठी करतो आणि आपल्यालाच बोलते. विद्या म्हणते, इरा तू शांत बस.
अधिपती म्हणतो, आमच्या मास्तरीबाईंनी तक्रार केली? इन्स्पेक्टर म्हणतात, नाही म्हणजे त्यांचे घरचे. तेवढ्यात भुवनेश्वरी म्हणते, अधिपती कशाला त्यांच्या मध्ये मध्ये येता, त्यांचं काम करू द्या त्यासनी. आता इन्स्पेक्टरला भुवनेश्वरीचा संशय येतो. अधिपती म्हणतो, जरा रजिस्टर दाखवा, नाही म्हणजे त्यात काय लिहिलं ते तरी वाचू द्या. इन्स्पेक्टर म्हणतात, अहो असं देता येत नाही. तर तो वाचतो आणि लगेच देतो. भुवनेश्वरी म्हणते, राहू द्या ना अधिपती, आता कुणी लिहिलं, काय लिहिलं, कोणाचं अक्षर, त्यांनी काय फरक पडतो, आता तक्रार तर दिली आहे. अधिपती म्हणतो, काय साहेब, मास्तरीबाईने तक्रार दिली, त्या स्वतः आल्या होत्या? इन्स्पेक्टर म्हणतात, त्यांचे घरचे. तेवढ्यात भुवनेश्वरी म्हणते, जाऊ दे ना अधिपती, कशाला विचारताय आता, त्यांच्या कामामध्ये उगाचच आपला अडथळा. करा करा साहेब, तुम्हाला जे वाटेल ते करा, आम्ही तुम्हासनी मदत करू, पण एक लक्षात ठेवा, आम्ही पण उलट तक्रार करणार आणि तुम्ही ती लिहून घेणार. इन्स्पेक्टर म्हणतात, मॅडम आम्ही सगळी चौकशी करणार आणि तुमची पण तक्रार लिहिणार, काय खरं ते लवकरच समोर येईल. भुवनेश्वरी म्हणते, चला अधिपती. दोघंही उठतात. इन्स्पेक्टर म्हणतात, थांबा. भुवनेश्वरी घाबरते. ते म्हणतात, इथे सही करा. ते म्हणते, अधिपती जावा तुम्ही, करतो आम्ही सही. अधिपती बाहेर जातो. भुवनेश्वरी म्हणते, आम्ही पण तक्रार करणार आणि तुम्ही लिहून घेणार. ते म्हणतात, हो मॅडम, खरं ते लवकरच समोर येईल. भुवनेश्वरी इन्स्पेक्टरकडं खूप रागाने बघते. आता तर त्यांचा संशयच पक्का होतो. इरा म्हणते, काय गं ताई, तुझ्या घरच्यांपुढे तुला बाबाची क्यू नाही येत का? मी तर म्हणते त्या सगळ्या लोकांना आत घालायला पाहिजे, अगदी अधिपतींना. त्यांना मी शिक्षा देऊनच गप्प राहणार. आता अक्षरा एवढी शॉक होते, तिला कळून चुकतं हे सगळं इराने केलं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.